मिरजेत आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विकास कामांच्या धडाक्याने मिरजकर नागरिक सुखावले आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधील 2 कोटी 6 लाखांच्या विकास कामांचा सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते शुभारंभ झाला आहे. SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केलेला असून मंगळवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक 5 मध्ये नगरोत्थान योजना अंतर्गत तब्बल 2 कोटी 6 लाख रुपयांच्या 16 विकास कामांचा शुभारंभ युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सलग तिसऱ्या दिवशी विकास कामांचा धडाका पाहून मिरजकर नागरिक सुखावले असल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. आमदार खाडे यांनी याच प्रभागातील अन्य 2 कामांसाठी 45 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवलेला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामे तातडीनं सुरू होणार आहेत. 3 दिवसात 3 प्रभागात कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन झाल्याने जनतेला दिलासा मिळालेला आहे. मंगळवारी प्रभाग क्रमांक 5 मध्ये संपन्न झालेल्या विकास कामांच्या शुभारंभामध्ये Bolwad road Laxminarayan park, Bolwad road Swami Samarth colony, Bolwad road Jijamata colony, Mhaisal road Siddheshwar colony येथील अंदाजे 2 कोटी 6 लाख रुपयांच्या 16 विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी भाजप नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, संजय मेंढे, सौ बबिता मेंढे, करण जामदार, युवा उद्योजक मयूर निकम, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे, रमेश मेंढे, राज कबाडे, अप्पा झामरे, सौ अनिता हरगे, कल्पना मस्के, भाजप जिल्हा चिटणीस बाबासाहेब आतेकर, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, कुंदन भोरावत, बापू नाईक, संभाजी नाना मेंढे, मिलिंद भिडे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 5 मधील विस्तारित भागातील रस्त्यांची दुरावस्था झालेली होती. गेली कित्येक वर्ष नागरिकांना चिखलातून प्रवास करावा लागत होता. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी हे रस्ते करून नागरिकांना दिलासा दिलेला आहे. त्याबद्दल आज नागरिकांनी युवा नेते सुशांतदादा खाडे यांचा सत्कार करून आभार मानले. Bureau report, SBN Marathi, Miraj.